प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 26 नोव्हेंबरच्या भागामध्ये मुक्ताने फोन करून सागरला घरातल्या घरात बेडरूममध्ये बोलवून घेतलेलं असतं. सागरला थोडंसं ऑकवर्डच वाटतं, म्हणजे मुक्ता घरातच आहेत आणि आपल्याला फोन करून का बोलवून घेतलंय, म्हणून सागर इकडे येतो आणि मुक्ता मुक्ता का बरं तुम्ही मला फोन करून बोलवलं, असं काय झालं? यावरती मुक्ता म्हणते, मला तुम्हाला त्या मुलाबद्दल बोलायचं आहे. मला न असं म्हटलं सागर म्हणतो, तुम्हाला सुद्धा का? मुक्ता म्हणते, म्हणजे तुम्हाला सुद्धा का? यावरती सागर म्हणतो, हो, म्हणजे आपण त्या मुलाची चौकशी केली ना आणि त्या मुलाची चौकशी केल्यावरती त्याला आत्ता प्रत्यक्ष ज्या वेळेला आपण भेटतोय ना त्यावेळेला आपण बांधलेले अंदाज, असं म्हणत पुढे तो काही बोलणार तर मुक्ता म्हणते, म्हणजे तुम्हाला पण पटलं ना की हे अंदाज? यावरती सागर म्हणतो, मलाच काय, अहो घरच्यांना सगळ्यांना पटलं की हे अंदाज अगदी योग्य आहेत, मुलगा कोमलसाठी अगदी 100% योग्य आहे. आता जे मुक्ताला सांगायचं असतं त्याच्या परस्पर विरोधी सागर बोलत असतो, त्यामुळे मुक्ताला टेन्शन येतं की या सगळ्यामध्ये आता सागरला कसं सांगू की त्या मुलाला माझ्या इतकं चांगलं कोणी ओळखूच शकत नाहीये. त्यावरती सागर म्हणतो, खरं सांगू का तर मला आत्ता पश्चाताप होतोय की मी त्या मुलाला असं का बरं हकलून लावलं होतं, मला किती वाईट वाटतंय तुम्हाला काय सांगू मुक्ता. असं म्हटल्यावर ती मुक्ता म्हणते, सागर ऐका ना, तुम्ही या सगळ्याच गोष्टींची घाई करताय असं तुम्हाला वाटत नाहीये का? सागर म्हणतो, आता कसली घाई, जर मुलगा चांगला आहे तर लवकरात लवकर कोमल आणि त्याचं लग्न उडवून द्यायचा बाहेर आपण. यावरती मुक्ता म्हणते, मला तुम्हाला जे काही सांगायचं आहे ते खूप वेगळं आहे. यावर सागर म्हणतो, चला चला, तुम्ही इथे काय करताय आणि काही बोलू नका, काही सांगू नका, तिकडे लग्नाची तयारी करायची आहे, लग्नाची बोलणी करायची आहे, चला इथे नाही बोलत बसायचं. असं म्हणत आता इकडे मुक्ताला ठेवून सागर बाहेर निघतो. त्यावेळेला मुक्ता म्हणते, सागर ऐका ना, मला जे सांगायचं आहे ते खूप खूप महत्त्वाचं आहे, तो मुलगा बरोबर नाहीये. यावरती मग मात्र आता इकडे सागर चिडतो आणि काय प्रॉब्लेम काय आहे हो तुमचा? अहो आपण सगळ्यांनी चौकशी केली ना त्या मुलाबद्दलची, मग आत्ता आपल्याला समजलं ना की तो मुलगा व्यवस्थित आहे, तुमचं काय प्रॉब्लेम आहे? म्हणजे मुलगा चांगला शिकलेला आहे, चांगल्या ठिकाणी कमवतो आहे आणि सगळं सगळं वेल सेटल आहे. यावरती मुक्ता म्हणते, मला मान्य आहे मुलगा शिकलाय, कमवतोय, सगळं वेल सेटल आहे, पण इतकं सगळं असल्यावरती मुलाचं कॅरेक्टर चांगलं नसेल तर चालेल का? म्हणजे तो कमवतोय, त्याकडे पैसा आहे, बाकी सगळं ठीक आहे, म्हणून त्याच्या कॅरेक्टरशी आपण कॉम्प्रोमाइज करू शकतो का? सागर म्हणतो, नाही नाही, काय बोलताय तुम्ही, असं कॅरेक्टरसोबत कॉम्प्रोमाइज कोण करेल? नाही नाही, कॅरेक्टरलेस मुलासोबत मी माझ्या बहिणीचं लग्न कसं लावून देईल? मुक्ता म्हणते, तेच सांगण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करते. यावरती सागर म्हणतो, काय तुमचा प्रॉब्लेम काय आहे हो या सगळ्यामध्ये? तुम्हाला कुणी काही सांगितलंय का? तुम्हाला कुणी भरवलंय का हे सगळं? मुक्ता म्हणते, नाही, कसं सांगू मी तुम्हाला, मला कुणी काही सांगितलेलं नाहीये, मला कुणी काही भरवलेलं नाहीये.
जे पाहिलंय ते मी माझ्या डोळ्यांनी पाहिलंय. खरं सांगू का तर माझीच चुकी झाली. मी याआधी ना त्याचा फोटो नीट पाहायला हवा होता. त्याचा फोटो जर मी पाहिला असता ना तर त्याला मी या घरात येऊच दिलं नसतं. यावरती सागरला कळत नाही की मुक्ता इतकी कॉन्फिडन्स कशी काय बोलते. म्हणजे मुक्तावरती सागरचा पूर्ण विश्वास असतो. कुणावरतीही कॅरेक्टरवरती असा कोणत्या प्रकारचा संशय मुक्ता कधीच घेणार नाही. नक्कीच कुठेतरी पाणी मुरतंय हे सागरला कळतं. तोपर्यंत इकडे सगळेजण आता इकडे अभिषेकची उठबस करायला लागलेले असतात. सगळेजण अभिषेकला काय हवं काय नको हे पाहत असतात. तोपर्यंत इंदिरा म्हणते, खरंच म्हणजे तुम्ही ना आमच्या कोमलसाठी एकदम योग्य आहात असं म्हणत आता अभिषेकचं कौतुक चालू असतं. तोपर्यंत इकडे आता सावनी विचार करते, ही मुक्ता काय करते आतमध्ये अजून, हिने बाहेर येऊन त्या गोष्टीबद्दल विषय काढला पाहिजे, तेव्हाच तर अभिषेक सफाई देईल ना. हिला आठवलं नसेल का हिने अभिषेकला कुठे पाहिले, काय झालंय ते. असं म्हटल्यावर ती सावनी आता वाट पाहत असते ती होणाऱ्या धमाक्याची. इकडे आता अभिषेक सांगत असतो, खरं तर मला दादा बहिणीला भेटायचंय, कुठे आहेत ते, येत आहेत का बाहेर की मीच आज जाऊन भेटून येऊ? यावरती इंदिरा म्हणते, नाही तुम्ही थांबा इकडे, स्वाते जा ग दादा बहिणीला दोघांना बोलवून घे असं म्हणत इंदिरा आता स्वातीला दोघांना बोलवण्यासाठी पाठवते. सावनी विचार करते, चला फायनली ही मुक्ता बाहेर आली की खरा तमाशा सुरू होईल. तोपर्यंत इकडे आता सागर सांगत असतो, मुक्ता अहो कसला अनुभव, काय अनुभव, या मुलाला तर आपण पहिल्यांदा पाहतोय ना, मग तुम्हाला असा याचा काय अनुभव आला की ज्याच्यावरून तुम्ही इतक्या टोकाला पोहोचलात? यावरती मुक्ता सांगते, सागर मी तेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. आणि मग मुक्ता इत्यंभूत घडलेला प्रकार आता सांगायला लागते. मुक्ता सांगायला लागते, मी मेडिकल कॉलेजला लेक्चरर म्हणून गेले होते. मी ज्या वेळेला लेक्चरर म्हणून त्या कॉलेजला गेले होते तिथे हा त्या मुलीची छेड काढत होता आणि एकदम कॅरेक्टरलेस होता. तिथे गेल्यावरती मला समजलं की हा एकाच मुलीची नाही तर दरवेळेला मुलींची छेड काढणं हा त्याचा छंदच आहे, तो नेहमी हे असंच करतो. हे बघा, या सगळ्यामध्ये आपल्याला समजतंय ना की त्याचं कॅरेक्टर चांगलं नाहीये म्हणून. मला तर काही कळतच नाहीये की काय करायचं. अचानकपणे आता मला आठवलं ना हे सगळं. यावरती सागर म्हणतो, मुक्ता काय करताय तुम्ही, काय बोलताय तुम्ही, मला खरंच हे सगळं काही कळत नाहीये. यावरती मुक्ता म्हणते, मी तुमच्यासमोर हात जोडते, पण प्लीज अशा कॅरेक्टरलेस मुलासोबत तुम्ही आता कोणत्याही परिस्थितीत कोमलचं लग्न लावून देऊ नका, खरंच मी तुमच्यासमोर हात जोडते. यावरती सागर म्हणतो, नाही मुक्ता, अहो तुम्हाला हात जोडायची काही गरज नाही, तुम्ही जर सांगताय ना तर माझा या गोष्टीवरती 100% विश्वास आहे. तुम्ही कधीही खोटं बोलणार नाही किंवा तुम्ही कधीही या घरातील लोकांच्या वाईटाचा विचार करणार नाही, यावरती माझा 100% विश्वास आहे. तुम्ही काळजी करू नका, आपण या सगळ्यामध्ये आत्ताच्या आत्ता बाहेर जाऊ, तो विषय काढू आणि कायमचं त्याला नकार देऊन टाकू. आपल्या कोमलच्या आयुष्यामध्ये असा कोणताही माणूस मला नको आहे.
तोपर्यंत स्वाती येते आणि दादूस वहिनी तुम्हाला बाहेर बोलवलंय, चला अभिषेक तुमची वाट पाहतोय असं म्हणते. यावरती सागर म्हणतो, स्वाती तू हो पुढे, मी येतोच. मग स्वाती बाहेर येते. त्यानंतर इकडे आता मुक्ता आणि सागर बाहेर येतात. तोपर्यंत इकडे आता अभिषेक सगळ्यांना सांगत असतो की या घटनेनंतर माझं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. हे सगळं आता सांगत असताना तो सांगतो, खरंच आपल्या आयुष्यामध्ये काही गोष्टी अशा घडायला लागतात की अशा गोष्टी घडण्यासाठी कायमचं युटर्न आपल्याला घ्यायला त्या गोष्टी मोटिवेट करतात. हे सगळं बोलणं चालू असताना तिकडे मुक्ता आणि सागर येतात. मुक्ता सागर आल्यावरती इकडे आता इंद्रा म्हणते, आलास सागऱ्या, अरे आपल्याला लग्नाची सगळ्या बोलणीचं करायला पाहिजे ना पुढे. यावरती इकडे आता सांगायला लागतो अभिषेक, मुक्ता मॅम आलात तुम्ही, मला खरं तर तुमच्या दोघांशीच बोलायचं होतं असं म्हणत तो काहीतरी विषय काढणार. यावरती मुक्ता म्हणते, एक मिनिट, तू काही बोलण्याच्या आधी मलाच तुझ्याशी बोलायचं आहे. मम्मी, स्वातीताई, हा मुलगा आपल्या कोमलसाठी अजिबात योग्य नाहीये. यावरती आता इकडे अभिषेक सांगायला लागतो, ऐका ना, मी काय म्हणतोय ते तरी माझं म्हणणं ऐकून घ्या. यावरती मुक्ता म्हणते, मला तुझं म्हणणं काही ऐकायचंच नाहीये. आणि मग आता इकडे तो येतो आणि खरंच मुक्ता मॅडम मला तुमची हात जोडून माफी मागायची आहे. मुक्ता म्हणते, अच्छा म्हणजे तुला आता आठवलं का की आपण कुठे भेटलो होतो? यावरती तो सांगायला लागतो, म्हणजे खरं तर आधी मला आठवलं नव्हतं पण आत्ता माझ्या लक्षात आलेलं आहे की त्या तुम्हीच आहात. मी खरं सांगू का तर तुमचे किती दिवस आभार मानण्यासाठी या गोष्टीचा विचार करत होतो. मुक्ता म्हणते, बाद झालं, मला काही ऐकायचं नाहीये. पकडला गेल्यावरती चोर हा चोर स्वतःची चोरी मान्य नसतो करत, पकडला गेल्यामुळे त्याला हे सगळं करायला लागतं. आणि तुझं खरं रूप आमच्या सगळ्यांच्या समोर आलेलं आहे, त्यामुळे तुझी ही नाटकं बंद कर. आणि त्यानंतर इंद्रा म्हणते, मुक्ता अगं थांब, काय बोलतेस तू? मुक्ता म्हणते, हो मम्मी, मी न काही ह्याच्या म्हणजे हा कॉलेजला असताना याच्या कॉलेजला गेस्ट लेक्चरर म्हणून गेले होते आणि त्यावेळेला हा एका मुलीची ओढणी घेत होता. त्या मुलीची ओढणी घेऊन तिची छेड काढत होता. मी तिकडे पोहोचले नसते ना तर यांनी त्या मुलीसोबत काय केलं असतं माहीत नाहीये. यावरती आता सगळेजण हे पाहत बसतात आणि मुक्ता सांगते, मी तुमच्या सगळ्यांची हात जोडून विनंती करते की कोमलसाठी हा मुलगा योग्य नाहीये. त्या दिवशी मी ह्याचं खरं रूप पाहिलं ना, त्याचं कॅरेक्टर बरोबर नाहीये. इतकंच काय, त्या मुलीलाच काय, त्याने मला सुद्धा असं म्हणत मुक्ता काही पुढे बोलणार तितक्यात इंद्रा उठते आणि ती सांगते, त्याने तुझी सुद्धा ओढणी ओढेन म्हणून सांगितलं होतं ना, त्याने तुला सुद्धा धमकी दिली होती ना की हे सगळं तो करेल म्हणून. अगं मुक्ता, यावरती मुक्ता म्हणते, मम्मी तुम्हाला कसं हे सगळं माहिती? यावरती इंद्रा म्हणते, अगं तू इकडे यायच्या आधी तो त्याच गोष्टी सांगत होता तो आम्हाला सांगत होता की कॉलेजमध्ये असताना मी कसा टपोरी होतो, कॉलेजमध्ये असताना मी किती चुकीचं वागत होतो, पण त्याच वेळेला एक मॅम आल्या आणि त्या मॅमनी माझ्या एक सणसणीत थोबाडीत दिली आणि मला चार उपदेशाची गोष्ट सांगितली आणि तिथपासून माझं आयुष्य पूर्णपणे बदललं. मी माझ्या आयुष्याकडे पाहण्याचा एक वेगळा दृष्टिकोन बघू लागलो आणि त्यामुळे त्या मॅडमचे मला आभार मानायचे आहेत. आणि इकडे आल्यावरती त्याला कळलं की त्या मॅडम तूच आहेस, तुझेच त्याला आभार मानायचे होते. अगं तो सुधारलाय, त्याच्याकडून चुकी झालेली आहे भूतकाळामध्ये, पण आत्ता आत्ता आपण ह्या चुकीला अजिबात विचार करू नको. तो बोलला ना की तो सुधारलाय म्हणून. असं म्हटल्यावरती अभिषेक म्हणतो, हो मॅम, खरं सांगू का तर ती घटना आणि आत्ताची घटना मी पूर्णपणे बदलून गेलो. त्यावेळेला मला खऱ्या अर्थाने रिअलाईज झालं की कॉलेजमध्ये असताना आपलं टीन एजमध्ये आपल्याकडून किती चुका घडतात, पण या सगळ्याचा परिणाम आपल्या येणाऱ्या भविष्यावरती आपण होऊ द्यायचा नसतो. आणि म्हणून मी सुधारलो, सुधारलो, स्वतःला सिद्ध केलं. आत्ता तुम्हाला जर का वाटत असेल ना की मी अजूनही सुधारलो नाही, तुम्ही कुणालाही विचारा, रँडमली कुणालाही विचारा की अभिषेक कसा मुलगा आहे. मला आधीचे मित्र आहेत ना ते सुद्धा तुम्हाला सांगतील की कॉलेजमध्ये असताना अभिषेक हा जरी चुकीचं वागत असला तरी आत्ता आत्ता अभिषेक पूर्णपणे बदललेला आहे. अभिषेक या सगळ्यामध्ये कधीच आता मुलींची छेड काढत नाही, तो पूर्णपणे सुधारलाय. तुम्हाला विश्वास पटत नसेल तर हा माझा मोबाईल घ्या, मोबाईलमध्ये रँडम कोणत्याही नंबरला कॉल करा आणि माझ्याबद्दल विचारा बरं, तुमच्या मोबाईलवरून कॉल करा, मला काहीही प्रॉब्लेम नाही आहे. पण आत्ता या सगळ्यामध्ये तुम्ही माझ्यावरती संशय घेऊ नका, मी सुधारलो या गोष्टीवरती प्लीज प्लीज तुम्ही विश्वास ठेवा. पण मुक्ता या गोष्टीवरती विश्वास ठेवायला तयार नसते. मुक्ता म्हणते, हे बघ, माणूस जरी बदलला ना तरी त्याचा मूळ स्वभाव हा कधीही बदलत नाहीये आणि मला रिस्क घ्यायची नाहीये, मला आता अजिबात रिस्क घ्यायची नाहीये कोमलच्या बाबतीत. यावर तो म्हणतो, पण तुम्ही कोमलचा तरी विचार करा ना, कोमलच्या सुद्धा मनामध्ये काय आहे ते विचारा, तुमच्या मनातल्या गोष्टी तुम्ही कोमलवरती का थोपवताय? तुम्ही या सगळ्यामध्ये फक्त स्वतःचा विचार करू नका किंवा एकाच बाजूने विचार करू नका. प्लीज प्लीज माझ्यासाठी तुम्ही ओव्हरऑल विचार करा, मी खरंच बदललोय, मला सुद्धा एक संधी मिळायला पाहिजे ना. किंवा माणूस चुकला की त्याला संधी न देता त्याच्यावरती आरोप करून ठप्पा मारून त्याला हे करण्यापेक्षा त्याला एक संधी दिली तर तो नक्कीच सुधारतो ना. तशी संधी मी अपेक्षित आहे तुमच्याकडून करतो. असं म्हणत इकडे आता हात जोडून तो आता मुक्ताच्या समोर उभा असतो. सावनी आतापर्यंत शांत असते, पण तिला तर ड्रामा करायचाच असतो. आणि आता सावनी बरोबर युक्ती वापरते, कारण जर का सावनीने कोणत्या गोष्टीला विरोध केला तर इंद्रा त्या गोष्टीला डबल विरोध करणार, म्हणजे सावनीच्या विरोधात विरोध करणार. हे सावनीला माहीत असल्यामुळे सावनी नेहमीची ट्रिक आता समोर आणते आणि म्हणते, ए तुझं काय चाललंय? हे बघ, तुला सांगतेय ना मुक्ता की आत्ताच्या आता निघून जा. आणि कोमलचं नाव काय घेतोयस रे? कोमलचं नाव घ्यायची काही गरज नाहीये. कोमल लहान आहे, कोमलला कळत नाहीये तिचं भरं काय तिचं बुरं काय. पण या सगळ्यामध्ये आम्हाला समजतंय ना, म्हणजे कोमलचे आई, कोमलचा भाऊ, या सगळ्यांना समजतंय की तिचं भलं काय तिचं बुरं कशात आहे. त्यामुळे कोमल तेच करणार जे तिचे आई वडील आणि भाऊ सांगतायत. त्यामुळे तू इथे काही पडू नकोस. तू कोमल कोमलचं नाव घेऊन आम्हाला सगळ्यांना इमोशनली ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करू नको. मुक्ता जर का काही गोष्टी बोलत आहे तर त्या बरोबरच असतील, असं म्हणत इकडे आता सावनी मुद्दाम त्याला बडबडण्याची ऍक्टिंग करते, मुद्दाम त्याला बडबडते. आणि आता इकडे ती बडबडते ना, मग तिला विरोध करायलाच पाहिजे ना, म्हणून इंद्रामध्ये उडी घालते. आणि इंद्रा म्हणते, ए सावनी तू गप्प बस, आम्ही आहोत ना तिचे आई बाबा, आम्ही भाऊ भाऊ बहीण, आम्ही काय ते बघून घेऊ, तू नको या सगळ्यामध्ये पडूस. आत्ताच तर म्हटलीस ना कोमलचे घरचे बघून घेतील, तर तू काय कोमलची घरची नाहीयेस, तू कोण कोमलची सगी नाहीयेस, त्यामुळे तू गप्पच बस. अभिषेक रावांना बोलण्याचा तुला काही अधिकार नाहीये, तुझं हे तोंड बंद कर. यावरती अभिषेक म्हणतो, हे बघा तुम्ही सगळ्यांनी जर का माझ्याबद्दल असा मत ठरवलंच असेल तर आता मी काही करू शकत नाहीये, पण मला असं वाटतं की तरी सुद्धा तुम्ही मला एक संधी द्यावीत. ठीक आहे, तुमचं जर का मन नाही आहे याला ही संधी देण्याची तर ठीक आहे, मी जड अंतःकरणाने इकडून निघून जातो, असं म्हणत नाटक करत अभिषेक दाराकडे जायला निघतो. पण ऑलरेडी अभिषेक आणि आता इकडे सावनी यांनी काहीतरी प्लॅन करून परत कोमलच्या खाण्यामध्ये काहीतरी असं आणलेलं असतं की कोमलला फिट्स येईल आणि पुन्हा हा मूळ पदावरती प्रकार येऊन थांबेल. पुन्हा घरच्यांना थ्रेटन होईल की कोमलला जर का फिट्स येत आहेत तर तिच्यासोबत लग्न कोण करणार आहे, हा विषय पुन्हा पुन्हा निघेल. म्हणून या दोघांनी प्लॅन करत तिला आता अशी गोळी दिलेली असते की ज्याच्यामुळे तिला फिट्स येईल. आणि घडतं सुद्धा तसंच. ज्या वेळेला इकडे आता अभिषेक जायला निघतो, कोमलला खूप वाईट वाटतं. कोमलला या सगळ्यामध्ये आता पुन्हा एकदा त्रास व्हायला सुरुवात होते आणि कोमल अस्वस्थ होते. कोमल आता इकडे अभिषेककडे जाताना पाहते, अभिषेकला जाताना पाहते, पाहता पाहता कोमल त्याच्याकडे पाहते, त्याच्या मागे मागे जायला लागते. त्याच्या मागे मागे जात असताना अचानकपणे तिला फिट्स यायला लागते. कोमल अभिषेकला जाऊन काही बोलणार तितक्यात तिला फिट्स येते, ती तडफडायला लागते, ती आता खाली कोसळते. सगळ्यांनाच धक्का बसतो. आत्तापर्यंत व्यवस्थितरित्या असलेली कोमल आणि अचानकपणे हिला काय झालं? सगळेजण खूप हादरतात. कोमल कोमल असं म्हणत कोमलला आपल्याजवळ घेऊन तिला शुद्धीवरती आणण्याचा प्रयत्न करतात. आता मात्र इकडे कोमल खाली कोसळलेली आहे, अभिषेक जाताना दिसतो आहे आपल्याला. मग अभिषेक थांबतो, कोमलचं डोकं आपल्या मांडीवरती घेतो आणि तो सांगतो, तुम्ही कुणीच पॅनिक होऊ नका, मी ही सिच्युएशन बरीच हँडल करू शकतो. तुम्हाला या सिच्युएशनबद्दल काही माहिती नाही आहे, पण मला या सिच्युएशनबद्दल, अशा पेशंटबद्दल बरीच काही माहिती आहे. आता हे सगळं फिडिंग तो घरच्यांच्या मनामध्ये करायचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून कोमलसाठी आपल्यापेक्षा योग्य मुलगा कुणीच नाही हे घरच्यांना कळावं, यासाठी त्याचं फोन स्पून फिडिंग चालू असतं आणि तसंच घडतं. तो आता कोमलला पॅम्पर करायला लागतो. कोमलचं डोकं मांडीवरती घेतो. पाणी आणा बरं, तिकडून हवा येऊ द्या बरं, तुम्ही इकडे बाजूला व्हा, काही नाही आहे, ही नॉर्मल सिच्युएशन आहे, 2 मिनिटात ही सिच्युएशन सॉल्व्ह होईल, तुम्ही पॅनिक होऊ नका, तुम्ही इकडे बसा, तुम्ही तिकडे बसा, कोमलला निवांत बसू द्या, अशा 100 इन्स्ट्रक्शन तो आता द्यायला लागतो. आणि त्यानंतर मग तो कोमलच्या तोंडावर पाणी मारतो, कोमलला काही औषध देतो आणि नॉर्मल करण्याचा प्रयत्न करतो. फायनली कोमल आता शुद्धीवरती येत असते आणि इकडे अभिषेकचा प्लॅन वर्कआउट होत असतो. म्हणजे आपल्यापेक्षा जास्त कोमलला कुणीच चांगलं हँडल करू शकणार नाही हे सगळ्यांना समजतं. त्यावरती अभिषेक म्हणतो, नाही हो, असं काही तुम्ही घाबरावं सगळ्यांनी, अशी ही सिच्युएशनच नाही आहे, हे सगळं नॉर्मल आहे. म्हणजे काय असतं माहिती आहे का, कधी कधी औषधं वगैरे काहीही न घेता पेशंट मूळ पदावरती येऊ शकतो, फक्त आपण व्यवस्थितरित्या संयम ठेवला पाहिजे आणि त्या पेशंटला आपण या सगळ्यामध्ये अजिबात पॅनिक होऊ द्यायला नको आणि त्यासाठी आपण पॅनिक नाही होऊ द्यायला पाहिजे, असं म्हणत 100 इन्स्ट्रक्शन तो आता घरच्यांना देत असतो. याचा अर्थ एकच असतो की कोमलला ज्या वेळेला असा कधी पॅनिक अटॅक येईल त्यावेळेला मी तिच्या नेहमी सोबत असेन आणि तिला नेहमीची काळजी घेईन, असं हे तो आता सगळ्यांना सांगत असतो आणि सगळ्यांचा विश्वास पण बसतो. इकडे आता सावनी विचार करते, अरे बाप रे, काय ॲक्टिंग आहे ह्याची, जबरदस्त, म्हणजे आता बरं झालं हा मलाच सापडला ते, असं म्हणत सावनी खूप खुश होत असते आणि आता कोमल उठून बसते. त्यावरती अभिषेक म्हणतो, काय झालं कोमल, कसं वाटतंय तुला? यावरती कोमल म्हणते, हो आता मला ठीक वाटते. सगळेजण हे पाहत असतात. मग आता अभिषेक म्हणतो, ठीक आहे मग मी निघतो, असं म्हणत अभिषेक आता तिकडून जाण्याची ॲक्टिंग करायला लागतो. पण कोमलचं मन नसतं की अभिषेकने तिकडून जावं, ती पूर्णपणे त्याच्या प्रेमात पडलेली असते. इकडे आता इंद्रा, लकी, स्वाती सगळ्यांनाच त्याचं खूप कौतुक वाटतं की अशा सिच्युएशनमध्ये त्याने कोमलला सांभाळलं, कोमलला सावरलं. त्यानंतर मग तो म्हणतो, ठीक आहे दादा बहिणी, तुमचा जर का माझ्यावरती विश्वास नाही आहे तर मी तुमच्या सगळ्यांची पुन्हा एकदा माफी मागतो आणि मी आता निघतो, असं म्हणत तो निघायचा विचार करत असतो. आणि आता मनातल्या मनात सावनी आणि तो काउंटडाऊन सुरू करतात, 3 2 1, जेणेकरून तो जोपर्यंत दारापर्यंत पोहोचेल त्यावेळेला त्याला सागर मागून आवाज देईल, सागर आवाज देईल आणि त्याला थांबवेल. आणि घडतं पण तसंच, तो दारापर्यंत जाणार तितक्यात सागर म्हणतो, अभिषेक. आणि मग अभिषेकला आता मस्तपैकी एक संधी चालून येते की चला आपल्याला थांबवलेलं आहे. आणि इकडे मुक्ता बघते की झालं, सागर लगेच भावूक झालेत, त्यांना लगेच असं वाटायला लागले की हा अभिषेकच आपल्या कोमलसाठी योग्य आहे, नाही नाही काहीतरी चुकतंय. म्हणून आता अभिषेक म्हणतो, दादा काय? त्याच वेळेला सागर काही बोलणार तितक्यात तिथे मुक्ता येते. मुक्ता समोर येते आणि ती सांगते, thank you, म्हणजे thank you so much. खरं सांगायचं तर कोमल खूप पॅनिक झाली होती. या पॅनिक परिस्थितीमध्ये तुम्ही तिला सांभाळलं, तुम्ही तिला आधार दिलात, त्यासाठी तुमचे जितके आभार मानू तितके कमीच आहेत. या तुम्ही आता.
असं म्हणत सागरने त्याला थांबवलं असलं तरी मुक्ता सिच्युएशन हँडओव्हर आपल्या हातात घेते, टेक ओव्हर करते आणि त्यानंतर ती त्याला आता परत पाठवून जाते. त्यावरती तो निघून गेल्यावरती मग सागर म्हणतो, काय चाललंय मुक्ता तुमचं? म्हणजे मी त्याला थांबवलं होतं ना, मला त्याच्याशी लग्नाबद्दल बोलायचं होतं, मला खरं तर झालेल्या ह्या प्रकारावर त्याची माफी मागायची होती, कळतंय का तुला? मुक्ता म्हणते, तुम्हाला कळतंय का? अहो तुम्ही कोमलचं आयुष्य बर्बाद करायला निघालाय. सागर म्हणतो, झालं तुमचं आपलं तेच, त्याने स्वतःहून सांगितलं ना की त्याने ही ही घटना घडली, त्या घटनेनंतर तो बदलला. मुक्ता म्हणते, तो सांगितलं आणि तुम्ही विश्वास ठेवणार का? यावरती सागर म्हणतो, आपल्या घरात उदाहरण आहे ना, आपला लकी सुद्धा या सगळ्यामध्ये कॉलेजमध्ये असताना किती चुका केल्या, आत्तापर्यंत चुका करत होता की नाही लकी, पण आत्ता तो सुधारलाय ना. अहो परिस्थिती आणि प्रसंग माणसाला या सगळ्यामधून बदलायला बळ देतात. यावरती मुक्ता म्हणते, सागर कधी कधी दिसतं तसं नसतं, आपल्यासमोर तो माणूस काय दाखवण्याचा प्रयत्न करतोय तेच आपण बघतो, पण त्या माणसाची खरी सच्चाई काय आहे ही नाही आपण बघत. यावरती सागर म्हणतो, नाही हे बघा तो बदललाय, याच्यावरती माझा विश्वास आहे आणि ज्या पद्धतीने तो कोमलला हँडल करतो ना, मला नाही वाटत की कोमलला दुसरं कोणी अशा पद्धतीने हँडल करू शकेल. यावरती आता इकडे इंद्रा पण चिडते आणि मुक्ता, काय ग तुझं, जरा घरामध्ये काही बरं होत असलं की तुला दरवेळेला नकार घंटाच वाजवायची असते, असं म्हणत इंद्रा पण चिडते. तोपर्यंत कोमल म्हणते, वहिनी तू मला म्हटली होतीस ना की तुझ्या आतल्या आवाजाला विचार की या सगळ्यामध्ये तुला काय वाटतंय ते, तर मला सुद्धा हेच वाटते, मला सुद्धा तो माझ्यासाठी योग्य जोडीदार वाटतोय. वहिनी प्लीज, वहिनी प्लीज तू आता नकार देऊ नकोस. खरंच तू मला आशा दाखवलीस, तू मला सांगितलंस की या सगळ्यामध्ये तुझ्या मनाचा कौल महत्त्वाचा आहे आणि खरंच मला अभिषेक आवडलाय आणि मला वाटतंय की तो खरंच सुधारलेला आहे, माझ्या मनाच्या आतून असं वाटतंय मला. त्यामुळे वहिनी मी माझ्या मनावरती ठाम आहे आणि मला अभिषेकशिवाय दुसरं कोणाशी लग्न करायचंच नाही. इंद्रा म्हणते, हो आणि आम्हाला पण अभिषेक पटलाय, तुझं दरवेळेला मुक्ता काहीतरी वेगळं असतं, घरचे एका बाजूने गेले की तू दुसऱ्या बाजूने जातेस, ते काही नाही. सागर म्हणतो, हो आणि तो बदललाय, त्याच्या चेहऱ्यावरती दिसतंय, त्याला किती पश्चाताप झालाय त्याच्या चेहऱ्यावरती दिसतंय, आपण त्याला संधी द्यायलाच पाहिजे. मुक्ता आता नको, आता या गोष्टीमध्ये तुम्ही अडकाटी करू नका, हे लग्न होणार म्हणजे होणार. स्वाती म्हणते, मुक्ता मला माहिती आहे तू या घराच्या भल्याचा विचार करतेस, पण ना कधी कधी आपण जास्त विचार केला ना की गोष्टी जास्त हे होतात, काही गोष्टी आपण सोडून देऊया आणि आता लग्नाला तयारीला लागूया. सगळेजण या घरामध्ये आता लग्न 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 करत असताना मुक्ता मात्र विचार करते, नाही मी या सगळ्यांना म्हणजे सगळ्यांच्या ह्याच्यात करत मी आता पुरावा शोधणार, पुरावा शोधून सगळ्यांच्या समोर सत्य आणेपर्यंत मी काही बोलणार नाही. इकडे आता सागर म्हणत असतो, मुक्ता लग्नाची धामधूम आहे, सगळी तयारी करायला पाहिजे, पण मुक्ताचं मन मानत नसतं आणि मुक्ता विचार करते की आत्ता काही मी बोलत नाही, आत्ता काही बोलले तर माझ्याकडे पुरावा नाही आहे आणि त्यामुळे माझं कोणी ऐकणार नाही, पुरावा मिळाल्यावरतीच मी नक्की बोलेन असं म्हणत असतानाच इकडे इंद्रा सांगत असते, सो मुक्ता चल ही तयारी करायची आहे, ती तयारी करायची आहे. मुक्ताचं मन मात्र अस्वस्थ असतं. या सगळ्यातून मुक्ता सत्य समोर कसं आणणार पाहणं फारच रंजक ठरणार.